ही सगळी कामं भविष्य काळात होण्यासाठी साहेब आपण आम्हाला त्या ठिकाणी मार्गदर्शन करावं. आम्हाला आज त्या ठिकाणी सरकारनं इथेनॉलच्या बाबतीत आता दादांनी सांगितलं, मागच्या तीन महिने फक्त इथेनॉलला बंदी त्या ठिकाणी घातली तर आमच्या कारखानदाराचा जीव तडपडायला लागला होता. आता बंदी उठली आणि तीनशे ते चारशे रुपये साखरेचे भाव वाढले. आज एका निर्णयामुळे किती मोठा फरक पडू शकतो हे या इथेनॉलच्या धोरणामुळे आज त्या ठिकाणी लक्षात येत आहे. उद्याच्या काळात साहेब आपण निर्यात बंदी आता आहे, साखरेचं प्रमाण कमी आहे, आपण निर्यात बंदी त्या ठिकाणी उठवावी. निर्यात बंदी उठवल्यावर पाच हजार रुपये एकदा शेतकऱ्याला भाव देऊन दाखवायचा आहे, ही आमची भावना आहे. मी या निमित्तानं आपल्याला एवढंच सांगतो साहेब, माझा शेतकरी प्रामाणिक आहे, आज आमचा गट प्रामाणिक आहे. आज आपल्याला त्या ठिकाणी आम्ही सगळ्याच्या वतीनं आम्ही सगळ्यांनी बैठक घेऊन आपल्याला पाठिंबा द्यायचा जाहीर केलाय. आपले उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर असतील, त्या ठिकाणी रामभाऊजी सातपुते साहेब असतील, यांना प्रचंड मताने निवडून देण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी प्रामाणिकपणे कष्ट करू. त्या बाजूला होतो तरी देखील साहेब मी प्रामाणिक होतो, त्या बाजूला असताना मी तुम्हाला कधी सुद्धा भेटलो नाही आणि ह्या बाजूला आता आहे तर या बाजूला आम्ही प्रामाणिक राहू. आत एक बाहेर एक आम्ही करणार नाही. आमच्या भागातनं त्या ठिकाणी जास्तीत जास्त मतदान करून आपण जो आमच्यावरती विश्वास ठेवताय त्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. उद्याच्या काळात साहेब कारखान्याला जी मदत लागेल ती तेवढी आपण सढळ हाताने करावी, कारखान्याला जीवदान द्यावं. माझ्या सभासद कर्मचारी आणि माझ्या सर्व भागातल्या लोकांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहावं एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.